नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये माजी मंत्री कैलासवासी मदनभाऊ पाटील यांची वेगळीच ओळख राहिलेली आहे. सांगली जिल्ह्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, DCC bank याच्यावर कायमच होल्ड राहिलेला आहे. जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी गट वाढवला, टिकवला, कार्यकर्त्यांना ताकद दिली. नुकताच नरवाडमध्ये माजी डेप्युटी सरपंच यांच्यासह अनेक लोकांनी भाजपमध्ये जयश्री वहिनींच्या उपस्थितीत प्रवेश केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती इलेक्शन आरक्षण जाहीर झाले आहे. अनेक ठिकाणी पक्षप्रवेश होत असताना जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील जे सांगतील तेच आमचे धोरण या पद्धतीने मदनभाऊ गटामध्ये अनेक गावातील नेते प्रवेश करत आहेत. यामध्ये नरवाडमधील माजी डेप्युटी सरपंच डॉक्टर रामगोंडा शिवगोंडा पाटील, रामगोंडा पाटील अध्यक्ष बसवेश्वर मंदिर, दीपक रायगोंडा पाटील, दादासो मोहन पाटील, उमेश प्रकाश पाटील, संजय रामगोंडा पाटील, सत्यजित बाळासाहेब पाटील, सचिन मलगोंडा पाटील, अमित रामकृष्ण पाटील यांनी जयश्री वहिनींच्या नेतृत्वात भाजपामध्ये प्रवेश केला. बेडग, नरवाड, मल्लेवाडीमध्ये मदनभाऊ गट सक्रिय होत असताना दिसत आहे. बेडगमधील सुजितभाऊ लकडे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी अनेक वेळेला इलेक्शन लढवले आहे, पॅनेल लावले आहे, त्यांना चांगले मताधिक्यही मिळाले आहे. यामध्ये येणारे इलेक्शन जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये ते दावाही करू शकतात. या पक्षप्रवेशावेळी सांगली DCC बँकेच्या उपाध्यक्षा, सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्या जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील, मार्केट कमिटीचे सदस्य संग्रामदादा पाटील, बेडगचे सुजितभाऊ लकडे उपस्थित होते.